नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत करतो Raj एंटरप्राइज, जे की स्थित आहे ज्ञानेश्वर माऊलीच्या पायथ्याशी होतं शनी शिंगणापूरपासून फक्त 20 किलोमीटर अंतर. तर मित्रांनो, परत एक गाडी घेऊन आलोय तुमच्यासाठी, मारुती सुझुकी कंपनीची Swift Dzire. लोकांची खूप मागणी असणारी गाडी मित्रांनो, ब्लॅक कलरमध्ये गाडी तुम्ही बघू शकता. तर गाडीचे सेकंड ओनर आहे, अत्यंत चांगल्या गुड कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. गाडीचं इंजिन एकदम टाईट वगैरे सगळं सुपर कंडिशनमध्ये इंजिन मित्रांनो. कुठे जा, एकदम भन्नाट चालणारी गाडी मित्रांनो. तर गाडीची तुम्ही टायर क्वालिटी बघू शकता, एकदम बटन टायर आहे, चारी पण बटन टायर आहे मित्रांनो. एकदम भारी गाडी मित्रांनो. तर गाडी तुम्ही बघू शकता, 2010 मॉडेल असणारी गाडी मित्रांनो. गाडीचा इंटर बघू शकता. तर गाडीत तुम्हाला पॉवर स्टेअरिंग वगैरे सगळं अवेलेबल भेटणार आहे. तुम्हाला ओरिजिनल टू ओरिजिनल किलोमीटर भेटतात मित्रांनो. राज एंटरप्राइज हक्काची जागा आहे मित्रांनो, ते की तुम्हाला ओरिजिनल टू ओरिजिनल देणार सगळं. गाडी डेंटिंग पेंटिंग अजिबात नाही, काहीच नाही. जशी गाडी आली तशी आपण देऊन टाकत असतो मित्रांनो. तर आमच्या 9422472484 या नंबरला कॉल करा, जे की स्क्रीनवर दिलेला मित्रांनो. तुम्ही टेलिग्राम व्हॉट्सअपची लिंक मागून घ्या, टेलिग्राम व्हॉट्सअप जॉईन करा, 2000च्या अतिरिक्त सूट मिळवा. ती ऑफर खास तुमच्यासाठी मित्रांनो. तर लवकरात लवकर या. यायचं कुठं? नेवासा तालुका, पान गणपतीजवळ, विकास फर्निचर मॉलच्या समोर. तर गाडी तुम्ही परत एकदा नजर मारून घ्या मित्रांनो, एकदम भारी गाडी मित्रांनो. लवकरात लवकर या. तर ऑफर गाडीची आपण डिकॉट गेली फक्त 2,60,000 रुपये. तर अजून कमी करून देऊ तुम्हाला, 2,50,000 मध्ये ही गाडी घेऊन जा. तुम्हाला लोनची वगैरे सुविधा अवेलेबल आहे मित्रांनो, एकदम भारी सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. 1 लाखपर्यंत ही गाडी लोन चढून देऊ मित्रांनो. तर तुम्ही बिंदास द्या, डाऊन पेमेंट करा, ही गाडी घेऊन जा मित्रांनो. लवकरात लवकर या, दोन शब्दात व्यवहार करा, ही गाडी घेऊन जा. धन्यवाद.